नमस्कार मित्रांनो, आपण बांधकाम कामगार आहात का? बांधकाम कामगारांसाठी आनंदाची खुशखबर आहे. बांधकाम कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही पेन्शन योजनेमध्ये आपल्याला 12,000 रुपयांपर्यंत पेन्शन भेटू शकते. बांधकाम कामगार पेन्शन योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्ज पात्रता, निकष, त्याचबरोबर कागदपत्र कोणती याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर अशाच योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, ती आपण पाहूयात. पाहू शकता 19 जून 2025 रोजीचा हा शासन निर्णय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत. पाहू शकता हा शासन निर्णयाद्वारे ही योजना मंजूर करण्यात आलेली आहे. शासन निर्णय कोणता आहे तो पाहूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांची वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती खालीलप्रमाणे असणार आहे. आपली वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही पेन्शन योजना लागू होणार आहे. निवृत्ती वेतन योजनेची पात्रता आणि निकष आता आपण पाहणार आहोत. पहा, वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व महामंडळाकडे व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. म्हणजे पहा, 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील पती आणि पत्नी दोघेही कामगार असतील तर दोघांना पेन्शन योजना वेगवेगळी मिळणार आहे. यानंतर पहा, पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. पाहू शकता, पती जर मृत्यू झाला किंवा पत्नीचा मृत्यू झाला तर त्या पत्नीला किंवा पतीला याचा लाभ भेटू शकतो आणि जर दोघेही याचा लाभ घेत असतील आणि एखाद्याचा मृत्यू झाला तर या योजनेतील एकट्यालाच लाभ मिळणार आहे. पती किंवा पत्नी मृत्यू झाल्यानंतर पती किंवा पत्नीला लाभ भेटू शकतो, पण या आधीच त्यांना लाभ भेटत असेल तर नाही मिळणार, समजून घ्या. त्यानंतर पहा, केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा व कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा यामध्ये लाभ घेत असणारे प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाहीत. या अगोदर जर तुम्ही या योजनेत लाभ घेत असाल विमा कायदा आणि प्रदाता निधी विविध तरतुदी कायद्यात, तर आपल्याला लाभ घेता येणार नाही. निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाण काय आहे ते पाहायचे आहेत. मंडळाकडे नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. आता कशा पद्धतीने वयाची 10 वर्ष मंडळाकडे नोंदणी झाली असेल तर 50% 6,000 रुपये दरवर्षी निवृत्ती वेतन मिळणार. 15 वर्ष असेल तर 9,000 रुपये आणि 20 वर्ष असेल तर 12,000 रुपये वार्षिक निवृत्ती वेतन मिळणार आहे. म्हणजेच मासिक आपल्याला 1,000 रुपयांपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे पेन्शन योजना म्हणून. 10 वर्षे नोंदणीकृत असाल तर 6,000, 15 वर्षे असाल तर 9,000, 20 वर्षे असाल तर 12,000 रुपये भेटणार आहे. पहा, मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्ती वेतनामध्ये कमी अथवा वाढ, वेतनामध्ये वाढ अथवा कमी करता येणार आहेत, ते निर्णय मंडळ मान्यतेअंती शासन स्तरावर घेता येणार आहेत. पहा, निवृत्ती वेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती आता समजून घेऊयात. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने mahabocw या मंडळ अधिकृत संकेतस्थळावर विहित नमुना अर्ज विनामूल्य प्राप्त डाउनलोड करून घ्यावा. अर्जाचा नमुना प्रपत्र अप्रमाणे. आता हा नमुना व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला अर्ज सुद्धा मी देणार आहे. पहा, सदर अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांचे आधार कार्ड त्या जिल्ह्यातील जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र WFC प्रभारी कामगार आयुक्त या अधिकाऱ्यांकडे जमा करायचे आहेत. निवृत्ती वेतना अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहेत? एक पत्त्याचा पुरावा, यासाठी आपलं आधार कार्ड साक्षांकित प्रत, जन्मतारखेचा पुरावा, यामध्ये जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याची साक्षांकित प्रत, बँक खाते पासबुक साक्षांकित प्रत, या 3 कागदपत्र सोबत जोडायचे आहे. पहा, संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र प्रपत्र ब सह प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा. प्रपत्र ब सुद्धा मी तुम्हाला सोबत देणार आहे, हे जिल्हा कामगार सुविधा लिहितील. त्यानंतर पहा, जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र प्रपत्र क संबंधित प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यावे. प्रपत्र क सुद्धा मी सोबत देत आहे. पहा, यानंतर पहा, मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगार निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल, म्हणजेच प्रपत्र ड. आता ब, क आणि हे ड हे सुद्धा मिळणार आहे आणि अ म्हणजे अर्ज हे सुद्धा मी देतोय. पहा, निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याची दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्ती वेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षगणना करण्यात येणार आहे. दरवर्षी माहे नोव्हेंबरमध्ये मंडळाच्या निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगारास त्यांच्या हयातीचा दाखला प्रपत्र ई पुरावा स्वरूपात मंडळाकडे सादर करावा लागेल. त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, मंडळाकडे नोंदणी कार्ड व निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्रासह संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्राकडे उपस्थित राहायचे आहे. त्याचबरोबर पहा, मंडळाचे निवृत्ती वेतन बांधकाम कामगारास त्यांचे बँक खाते बदलायचे असेल तर तसा अर्ज करावा लागणार आहे. त्याचबरोबर पहा, पती किंवा पत्नी मयत झाल्यास तो सुद्धा आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. सदर निवृत्ती वेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणकीय प्रणालीमध्ये घेण्यात येणार आहे. दरमहा संबंधित निवृत्ती वेतन बांधकाम कामगाराच्या खात्यावरती निवृत्ती वेतन जमा करण्यात येईल. हे निवृत्ती वेतन पहा DBT in कॅशद्वारे बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या पेन्शनधारक बांधकाम कामगार आहेत त्याच्या 10 तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्ती वेतनधारक बांधकाम कामगाराच्या बँक खात्यात जमा होणार. त्याचबरोबर पहा, ही झाली समन्वय कक्ष आहे, हा कक्ष तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ही बाब कळलेली आहे, कागदपत्र कोणती, अटी काय आहेत, 60 वर्षे पूर्ण व्हावे लागतात, किती रक्कम आपल्याला पेन्शन भेटू शकते वयानुसार ही सुद्धा देण्यात आलेली आहे. आता हा अर्ज प्रपत्र अ कसा भेटेल तर इथेच आहे प्रपत्र अ, हा डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. हा प्रपत्र अ म्हणजेच आपला अर्ज हा कसा भरायचा पहा. बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज, बांधकाम कामगाराचे नाव, नोंदणी क्रमांक, आधार क्रमांक, जन्मतारीख, वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक, प्रथम नोंदणी झाल्याचे ठिकाण, त्याचबरोबर नोंदणी कालावधीचा तपशील. आता पहा, यामध्ये जे नोंदणी कालावधी होता नूतनीकरणाचा तो इथे नमूद करायचा आहे. नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी इथे जिल्हा तुमचा लिहायचा आहे. आता पहा, बँकेचा तपशील, यामध्ये बँक खाते क्रमांक, IFSC code आणि बँकेचे नाव. त्याचबरोबर पहा, कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत लाभ घेत आहात का, होय किंवा नाही. घेत असाल तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यामुळे होय खोडा. कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायद्याअंतर्गत लाभ घेत आहात का, घेत असाल तर मिळणार नाही, त्यामुळे घेत नसाल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येतोय. ही माहिती खरी असून बांधकाम कामगाराचे नाव इथे लिहायचे आहे आपले आणि स्वाक्षरी करायची आहे. प्रपत्र ब सुद्धा इथेच भेटून जाईल. निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र हे जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र जिल्हा प्रभारी जे काही आहेत अधिकारी ते देतील. त्यानंतर पहा, इथे प्रपत्र क हे सुद्धा प्रभारी कामगार उपायुक्त देतील आणि प्रपत्र ड निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ते कोणाकडून, लेखा अधिकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे. तर आपल्याला प्रपत्र अ भरून द्यायचं आहे, सोबत हे त्या त्या विभागातर्फे आपल्याला मिळणार आहे. इथे सविस्तर माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. हे पाहू शकता, इथे प्रपत्र अ ब क हे संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. पहा, इथे ड मंडळ स्तरावरती ई मध्ये, त्याचबरोबर ड प्रपत्र ब हे प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करायचा आहे. कोणी तर पहा संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्राने. अशा पद्धतीने हा GR मध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे. आपल्याला या योजनेची माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बांधकाम कामगारांच्या आणखीन काही योजना आहेत, त्या योजनेची माहिती हवी असेल तर कमेंट करा. याबद्दल तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. डिस्क्रिप्शनमध्ये ह्याचा GR आणि फॉर्म त्यामध्ये देण्यात आलेला आहे. धन्यवाद.